नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जो व्हिडिओ बनवायला घेतला आहे तो व्हिडिओ कुठला बनवणार आहे ते मी तुम्हाला आत्ता दाखवते. मी माझ्या इथे जो आमच्या बिल्डिंगमध्ये माझा एक खाली रूम आहे, त्या खालच्या रूमवर मी इथे आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून इथे येणं जाणं होत नाही आणि मी आजारी पडल्यापासून तर अजिबातच इथे येणं जाणं होत नाही. माझा आजार पण म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की माझ्या हाताला थोडीशी दुखापत झालेली, त्याच्यामुळे इथं अजिबात येणं जाणं होत नव्हतं. आणि आता आंबेडकर जयंती वगैरे जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे घराची थोडी साफसफाई दरवर्षीप्रमाणे आम्ही करतो, तर तशी घराची साफसफाई करायला काढलेली आहे. आणि वरच्या कपाटातले म्हणजे आता विहा झालेली आहे घरामध्ये आणि विहाच्या कपड्यांमुळे आम्हाला घरामध्ये थोडीशी जरा अडचणच होते. तिच्या मम्मीच्या कपाटामध्ये कपडे ठेवायला जागा कमी पडते. मग मी एक वरचं कपाट पूर्ण खाली केलं आणि ते विहासाठी देऊन टाकलं की ह्याच्यामध्ये विहाचे सगळे कपडे ठेवून दे. तर मग आता माझे कपडे ठेवायला ज्या ज्या कपाटातून जे सामान काढलं, म्हणजे माझे कपडे होते, माझ्या साड्या, ड्रेस, ते सगळं इथे खालच्या रूमवर घेऊन आले. खालच्या रूममध्ये बरीच एक दोन कपाटं आहेत, थोडीशी अशी रिकामीच पडलेली आहेत, तर मी तिथे घेऊन आले. पण त्यांना आणून देखील आता एक महिना व्हायला आला, कारण एक महिन्याच्या आधीपासून मी ते कपाट खाली केलेलं आहे आणि बोचकी बांधून बांधून माझ्या मोठ्या मुलांनी विनंतीने असं आम्ही खाली आणून ते ठेवलेलं आहे. पण ते ठेवायला मला जमतच नव्हतं, कारण का एक हाताने हे सगळ्या गोष्टी घड्या घालणं साड्याच्या वगैरे नव्हतं जमत. वरच्या घड्या कपाटातल्या जशाच्या तशा आणलेल्या तरी पण मला ते जमत नव्हतं इथे हे सगळं करणं. पण आता मी माझ्या थेरपीच्या डॉक्टरांचा जरा सल्ला घेतला आणि त्या बोलल्या, ताई वजन नका धरू, पण थोडासा तुम्ही हात त्याला म्हणजे लावू शकता, त्या थोडंसं सपोर्ट घेऊ शकता या हाताचा. म्हणून मी आज डेअरिंग करून खाली आलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते इथे किती पिशव्या मी खाली केल्या, किती पसारा काढलेला आहे. आणि थोडंसं म्हणजे व्हिडिओ करायच्या आधी मी कपड्यांच्या साड्यांच्या घड्या व्यवस्थित लावलेल्या आहेत. घड्याच्या घड्या काढल्या पिशवीमधून आणि तशाच्या तशा लावल्या. तर आता आधी मी तुम्हाला ते सगळं दाखवते. तर हे वरच्या कपाटातून आणलेले सगळे कपडे आहेत. इथे माझे ड्रेस आहेत, टॉप आहेत, साड्या आहेत. ह्या सगळ्या साड्या आहेत त्या अशा बाजूला काढून ठेवल्यात, त्या आता घालायच्या नाही इच्छा. त्याच्यानंतर हे सगळं शिवण क्लासचं साहित्य आहे, ते माझं इथे खालच्या रूमवरच राहायचं नेहमी. इथे पण एवढं सगळं साहित्य पडलेलं आहे. अजून या साड्या, अजून या काही पिशव्या खोललेल्या नाही, बॅग खोललेली नाही. आणि तुम्हाला बोलायच्या आधी मी ह्या सगळ्या घड्या लावल्या कपाटातून. म्हणजे ही जी पिशवी आहे, ही निळी पिशवी, ही पिशवी खाली केली. त्यानंतर तिथे त्या साड्यांच्या मागे ती पिवळी पिशवी पडली. त्या दोन पिशव्या मोठ्या होत्या ना, तर कपाटातल्या घड्या जशाच्या तशा त्याच्यामध्ये ठेवलेल्या. तर मला त्या घड्या करायला काय म्हणजे लागलंच नाही. त्या पिशवीमधून काढून मी हे एक खण मी पूर्ण लावून घेतलेला आहे. आणि आता ड्रेस वगैरे लावायचे आहेत. हा इतका पसारा पडलेला आहे, तर आता थोडं थोडं आवरून घेते.
दुसरा तर काय व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण म्हटलं थोडं खालच्या रूमवर बसले एकटी तर हे सगळं दाखवते. आत्ता ह्या बाजूचा मी हा खण खोलला कपाटाचा, त्या बाजूला आपण साड्या लावलेल्या आहेत आणि हा मी आत्ता खण खोललेला आहे. तर ह्याच्यामध्ये असंच म्हणजे ठेवणीचं साहित्य आहे, ते बघते आता जमेल तसं फेकून वगैरे देते आणि तिथे पण सगळे ब्लाऊज ड्रेस वगैरे लावून घेते. तर हे माझे सगळे ड्रेस आहेत आणि ह्या पिशवीमध्ये सगळी ब्लाऊज आहेत, तर ते आत्ता लावून घेते मी, घड्या करते. तर हे पण सगळ्या कामाच्या वस्तू आहेत. हे आता एक एक करून सगळ्या काढते, ह्यांचं कुठेतरी दुसरीकडे बंदोबस्त करते. पिशव्या वगैरे आहेत ह्या सगळ्या, म्हणजे असं म्हणजे फेकून देण्यासारखं काहीच नाही आहे याचं, पण ते काढते मी आता सगळं, कारण मला इथे सगळं ते वरचं साहित्य ठेवायचं आहे आणि जास्त करून ह्याच हाताचा वापर होतो माझा. तर आता हा पूर्ण खण मी इथे रिकामा करून घेतलेला आहे. तर आतून सगळं पुसून घेते. स्वच्छ झाला, पूर्ण रिकामा झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. पूर्ण मी आत्ता रिकामा करून घेतला आणि त्याच्यातला हा एवढा पसारा काढला. आता ह्याच्यातलं काय फेकायचं असेल ते फेकून देते आणि आता हा खण लावून घेते. तर ह्या वरून अशा घड्याच्या घड्याच आणलेल्या आहेत, तर मला त्याच्यामध्ये म्हणजे काय जास्त मला मेहनत नाही आहे. वरच्या कपाटातून अशा घड्याच्या घड्याच काढून आणलेल्या आहेत, ते फक्त थोडंसं मला अशा घड्या लावून घेते.
तर आत्ता रात्रीचे 8:15 तरी झाले असतील आणि दुपारी जो मी व्हिडिओ करायला घेतलेला, तर याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, तो अर्धवटच राहिला. त्याचं कारण की मी व्हिडिओ करत करत होती आणि माझं लक्ष नव्हतं, मी इथे मोबाईल चालू ठेवलेला आणि स्टोरेज फुल दाखवत होतं. म्हणजे मी इकडे व्हिडिओ करते आणि इकडे व्हिडिओ बंद झालेला, ते मला माहीत नव्हतं. नंतर बघितलं जाऊन तर तो व्हिडिओ बंद झालेला. मग म्हटलं आता काय करायचं, तर मला ती पूर्ण गॅलरीमधले सगळे व्हिडिओ म्हणजे काही काही ज्या गोष्टी आपल्याला नको आहेत त्या डिलीट मारायच्या होत्या. पण त्यावेळेस 2:30 2:45 झालेले आणि विनंतीने पण मला वरून फोन केलेला की तुम्ही घरी निघून या बाळाला घ्यायला, कारण बाळ मला काय करून देत नाही. विहा, आमची विहा खूप आगाव झालेली आहे, आता तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहतात. तर मग शेवटी मी म्हटलं जाऊ दे आता इथे ती गॅलरी पूर्ण डिलीट मारेपर्यंत गॅलरीतले सगळे नको असलेले फोटो, त्यापेक्षा वर जाऊन विहाजवळ बसावं आणि तिथे हे काम करावं. मग मी वर आली, विहाजवळ बसले आणि मग विनंती गेली दुसरी कामं करायला. त्याच्यानंतर माझं जेवण वगैरे झालं. आत्ता व्हिडिओच होत नव्हता तर मी खाली काहीच करू शकत नव्हती. मग मी जरा जेवल्यानंतर आराम केला इथे आणि आता संध्याकाळी उठली, टॅरेसवर फेऱ्या मारल्या. सध्या मी तो एक नियम ठेवलेला आहे, जरा फेऱ्या मारल्या. माझी खूप धावपळ असायची. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे, मी घरातलं करून बाहेरचं करायची, माझं पक्षाचं काम करायची, त्याच्यासाठी कुठे जाणं असेल तर मिटिंगी, दौरे हे सगळं माझं चालू होतं. आणि आता सगळं गेले 4 महिने झाले असं ठप्प झालेलं आहे. माझ्या फक्त घरापुरती मी मर्यादित आहे. आणि आत्ता तर कसं फक्त डॉक्टरांकडे जाणं होतं आणि आत्ता थेरपी चालू केली, त्यामुळे रोज सकाळी 11:30 वाजता मी थेरपीला जाते. तर माझे पाय आहेत ना, माझे पाय खूप दुखतात, माझे गुडघे दुखतात. मी उभी राहिली की मला त्रास होतो. आणि गेले 3 ते आता चौथा महिना लागला, 4 महिने झाले मी ह्या हाताच्यामुळे घरामध्ये बसून राहिले आणि अगदी पौष्टिक पौष्टिक खाणं खाल्लेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझं 8 ते 9 किलो वजन वाढलेलं आहे आणि आता त्याच्या सगळं वजन पायावर आलेलं आहे. म्हणून मग मी म्हटलं आता जरासं याच्या आधी तर मी जात नव्हती कुठे, म्हणजे टॅरेसवर पण फिरत नव्हती. मग आता टॅरेसवर संध्याकाळी घरासमोरच्या टॅरेसवर फेऱ्या मारते आणि सकाळी सूर्यप्रकाश घ्यायला सांगितलेलं आहे, मग घराच्या वरच्या टॅरेसवर 1 तास तरी मी अर्धा तास जातच असते. तर असे सगळे नियम चालू केले. तर मग मला सांगितलं की मी 7च्या आत जेवायचं. मग मी म्हटलं आता कालपासून तो पण नियम चालू केला आहे की 7च्या आत जे असेल, दुपारचं असेल तर दुपारचं, रात्रीचं झालं असेल तर रात्रीचं, असं 7च्या आत मी ते जेवण करते. काल पण केलं आणि आत्ता पण केलं जेवण ते. संध्याकाळी उठली, जरा तोंड हातपाय धुतलं, विहाला घेऊन बसणार होती पण विहाचे मम्मी पप्पा तिला घेऊन बाहेर गेले फेरफटका मारायला. मग मी माझं टॅरिसवर फिरून आली. त्याच्यानंतर मग मी जेवणाचं ताट केलं, जेवली मी आणि बोलले आता तो व्हिडिओ अर्धवट, कारण का तो व्हिडिओ मी उद्या पण पूर्ण करू शकले असती, पण अचानक विनंती कामाला गेली तर मला उद्या पण खाली जाता येणार नाही. आणि तुम्ही पाहिला जो पसारा पडलेला आहे ना तो तसाच आता तिथे जेव्हा जायला टाईम मिळेल ना तेव्हा तो पसारा उचलता येईल, कारण खालच्या रूमवर कोण जात नाही आणि तिथे कोण काय काहीच करत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं नको, आत्ता मी थोडंसं बोलून तो व्हिडिओ पूर्ण करते. तर तो व्हिडिओ आता मी खालच्या रूमवरचा निम्मा पसारा तुम्हाला दाखवला आहे, तो फक्त मला आता सेट करायचा आहे जिथे तिथे. पण म्हटलं आज जो दाखवला आहे तो आणि आत्ता तुमच्याशी बोलून व्हिडिओ पूर्ण करते. तर हाताचं आता बऱ्यापैकी हात माझा म्हणजे मी सपोर्ट घेते, अजून याच्यात वजन वगैरे उचलत नाही, पण सपोर्ट घेते आणि हळूहळू हळूहळू माझा इथे इथे डोक्यापर्यंत जातो, पण अजून मागे जात नाही. मागे जात नाही त्यासाठी लांब सडक केसं पण सगळी कापून टाकलेली आहेत. फक्त मला क्लिप लावायला एवढी केसं मुलींनी ठेवलेली आहेत. तर मी म्हणजे वजन अजून घ्यायला नाही सांगितलं आहे, पण बऱ्यापैकी लांब होतो, पण अजून वर जात नाही हात. ती अजून बरीच थेरपी बाकी आहे. थोडंसं मनाला समाधान आहे. आणि ह्या हातामुळे आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ माझे राहिलेले आहेत. गेले 4 महिने झाले माझं यूट्यूब चॅनल पूर्ण मागे आलेलं आहे. माझं वॉच टाईम खूप पुढे गेलं होतं आणि ते माझं आता जवळजवळ म्हणजे मी सांगते तुम्हाला 400 तास माझं वॉच टाईम या 4 महिन्यामध्ये मागे आलेलं आहे. मनाला खूप वाईट वाटतं की साधीशी ठेच लागली होती मला. असं नाही की मी माझं कुठं ॲक्सिडेंट झालं होतं की काय नाही. मी आज जवळजवळ आमचे एवढा एवढा आम्ही प्रचार करत होतो, एवढा मोठा माझा ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये चालता चालता सगळ्यांशी बोलता बोलता मला ठेच लागली होती. असं पण नाही की खूप मोठा अपघात झाला आणि त्याच्यासाठी मला एवढं सगळं हे माझं झालं, त्याचं मला खूप वाईट वाटतं. अगदी 4 महिने असे बसून काढलेत घरामध्ये. पण चला हळूहळू सगळं बरं होतं आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलं की मला बरं वाटतं. आता मी जेवण करून निवांत बसलेली आहे. विनंती पप्पू विहाला घेऊन खाली गेलेले आहेत आणि इथे पण बरीच कामं आहेत. आता टॅरेसवरचे कपडे आणून ठेवलेत माझ्या इथे बाजूलाच आहेत बेडवर, त्याच्या घड्या घालायच्या आहेत. पण आज विनंती सगळी कामं उरकून बाहेर पडलेली आहेत, मला फक्त कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. म्हटलं व्हिडिओ पूर्ण करावा, बरं वाटतं. पण माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करत नाही आणि लाईक देखील करत नाही, तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. माझा हात आता बरा व्हायला लागला आणि हे मला तुम्हाला दाखवलं की जरासं माझ्या मनाला समाधान वाटतं की आपण सगळ्या गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करतो. मग आता ज्या गोष्टीमुळे मी 3-4 महिने घरात बसले त्याचा मला चांगला थोडा थोडा हळूहळू रिस्पॉन्स येतो आहे, म्हणून ते तुम्हाला सांगायला मला बरं वाटतं. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, खालच्या रूमचा पसारा आता पुन्हा दाखवणार नाही, कारण मी जाऊन तो माझा मी आवरून घेईन कधी वेळ भेटेल तेव्हा. कारण का विनंती जर कामावर गेली तर माझी आणि वियाची वरात माझ्या भावजईकडे आणि माझ्या बहिणीकडे असते, मग आमचा पूर्ण दिवस तिथे जातो. त्याच्यामुळे खालच्या रूमवर आता कधी जाईल सांगू शकत नाही, म्हणून हा व्हिडिओचा मी आत्ता एंड केलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खरंच कमेंट करा. मला कमेंट वाचायला आवडतात पण मला कमेंट येत नाही, याचा अर्थ माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही. तर खरंच कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.